नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचा 25 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवारांना ठळक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 28 सप्टेंबर 2025 संदर्भातले, तर जाहिरात क्रमांक 12/2025 जे आहे, परीक्षा कक्ष जे आहे तर त्याच्या संदर्भातलं MPSC आयोगाची जे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा 28 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित केलेली आहे त्याच्या संदर्भातले याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे. तर MPSC आयोगानं 25 सप्टेंबर 2025 रोजी हे जे पत्रक आहे तर ते प्रसिद्ध केलेलं आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षेसंदर्भातले जे आहे मॅसेज येत होते की परीक्षा पुढे जाणार आहेत, तर आता याच्यामध्ये असं आपल्याला कुठं दिसून येत नाही आहे, परंतु आणखीही आजच्या सायंकाळपर्यंत आपण वाट बघूया, कारण की पूरपरिस्थिती आणि जे सध्याची अतिवृष्टीची परिस्थिती बघता आपली परीक्षा पुढे जाते का नाही, राज्य शासनाने जोपर्यंत MPSCला कळवलं जात नाही तोपर्यंत ती परीक्षा पुढे जाणार नाही आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. ज्यांचं ज्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे तर त्यांनी त्यांचं हॉल तिकीट चेकआउट करून घ्या. Thanks for the watching.